नमस्कार, विक्रांत लाळे. कवितेचं शीर्षक आहे हार्ड डिस्क. कवितेचं शीर्षक हार्ड डिस्क. गुगल मॅपला माहीत आहे आपले ठाव ठिकाणे. गुगल मॅपला माहीत आहे आपले ठाव ठिकाणे, कुठे राहता आणि कुठे असे आपले येणे जाणे. यूट्यूबला तर कळे आपले व्हिडिओ आवडीचे. यूट्यूबला तर कळे आपले व्हिडिओ आवडीचे, समोर सदा ना कदा दिसे जे आपल्या निवडीचे. फेसबुकला तर सारेच ज्ञान नाते मित्रमंडळांविषयी. फेसबुकला तर सारेच ज्ञान नाते मित्रमंडळांविषयी, शेअर केलेल्या त्यांच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचवी. जीमेलला कॉन्टॅक्ट लिस्ट आपली पूर्ण तोंडपाठ. जीमेलला ही कॉन्टॅक्ट लिस्ट आपली पूर्ण तोंडपाठ. मोबाईल गेला तर त्याचीच असते सोबतीला पाठ. व्हॉट्सअपच्या सर्व्हरमध्ये आपले साऱ्यांचे मेसेज. व्हॉट्सअपच्या सर्व्हरमध्ये आपले साऱ्यांचे मेसेज, काय कुणी कधी पाठवले त्याचे कायम असे सेवेज. क्रोमलाही माहीत आपली फोटो सर्च वेबसाईट. क्रोमलाही माहीत आपली फोटो सर्च वेबसाईट, त्याची देखील आपल्यावरती त्याची देखील आपल्यावरती देखरेख डे आणि नाईट. विचार करा, विचार करा, जर दडले इतके ह्यांच्या सर्व्हर पोटामध्ये. विचार करा, जर दडले इतके ह्यांच्या सर्व्हर पोटामध्ये, तर किती काय सेवेल, किती काय सेव्ह असेल, तर किती काय सेव्ह असेल देवाच्या हार्ड डिस्कमध्ये, देवाच्या हार्ड डिस्कमध्ये. धन्यवाद.